मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरताना काही जणांकडून चुकी होऊ शकते. कागदपत्रे अपलोड करताना बऱ्याच वेळेस आधार कार्ड असेल, तुमचं राशन कार्ड असेल, तर अशा वेळेस फक्त एकच बाजू जर अपलोड केली गेली असेल तर अशा वेळी हे अर्ज बाद होऊ शकतात. मग हे अर्ज जर बाद व्हायचे नसेल तर या ठिकाणी आता एडिटचा ऑप्शन आलेला आहे. एडिट तुम्हाला एकदाच करता येणार आहे. एडिट करताना तुम्हाला हे जे ॲप आहे ते एकदा अपडेट करून घ्यायचं आहे. ॲप अपडेट झाल्यावरती मग तुम्ही त्या ठिकाणी एडिट करू शकता. शिवाय आता हे जे अर्ज आहेत ते प्रोसेसिंगमध्ये सुद्धा सुरू आहेत. एक मिनिट फक्त. यामध्ये जे अर्ज आहेत आता या ठिकाणी हे ॲप्लिकेशन जे आहे त्याची स्क्रीन रेकॉर्डिंग करता येत नाही. स्क्रीन रेकॉर्डिंग न करता आल्यामुळं तुम्हाला ते या ठिकाणी लाईव्ह दाखवावं लागेल. या ठिकाणी तुम्ही जे अर्ज केले असतील ना, तर ते अशा प्रकारचे या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तुम्हाला तो अर्जाचा नंबर मिळालेला आहे. उदाहरणार्थ एखादा अर्ज या ठिकाणी चुकीचा भरला गेला असेल, कागदपत्रे चुकीचे अपलोड केली गेली असतील, तर अशा वेळी त्या तुम्ही जो अर्ज भरलेला आहे त्यावरती टच करा. या ठिकाणी सगळ्यात अगोदर तुम्ही हे जे नारी शक्ती दूत ॲप आहे ते प्ले स्टोअरवरती अपडेट करून घ्या. जोपर्यंत तुम्ही ते अपडेट करत नाही तोपर्यंत तुम्हाला तो पर्याय दिसणार नाही. अपडेट केल्यानंतर तुम्हाला तो एडिटचा पर्याय दिसणार आहे. एडिटचा पर्याय आल्यानंतर त्या ठिकाणी जो अर्ज चुकला असेल, म्हणजे जी कागदपत्र आहेत, कोणकोणती कागदपत्रे तुम्ही अपलोड केलेली आहेत ते खाली तुम्हाला एक थंबनेल त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजे तुमचा फोटो कसा आलेला आहे, तुम्ही हे आधार कार्ड कसं अपलोड केलेलं आहे, राशन कार्ड कसं अपलोड केलं, त्या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती दिसणार आहे. सविस्तर माहिती दिसली आणि असं तुम्हाला वाटलं की या ठिकाणी आपलं आधार कार्ड चुकीच्या पद्धतीने अपलोड केलं गेलं, दोन्ही साईडना अपलोड करायला पाहिजे होतं, फक्त एकाच साईडना अपलोड झालेलं आहे, अशा वेळेस तुम्ही फक्त एकदा त्या ठिकाणी एडिट करू शकता. एकदा एडिट केलं की मग परत तुम्हाला त्या ठिकाणी तो अर्ज जो आहे तो एडिट करता येणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा एक लाल रंगाचं बटन या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ॲपमध्ये दिसणार आहे. या ॲपवर आता एडिट फॉर्म असं लिहिलेलं आहे बघा, एडिट फॉर्म. एडिट फॉर्मवर टच केल्यानंतर हे बघा, इथं स्पष्ट सूचना येते, दिसत नसेल तुम्हाला कदाचित. भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल, म्हणजे फक्त एकदाच बदल करता येतो, त्यामुळं एकदम काळजीपूर्वक हा अर्ज भरा. म्हणजे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे किंवा डॉक्युमेंट्सच नाही तर तुमचं एखाद्या वेळेस नाव चुकू शकतं, एखाद्या वेळेस तुमचं आडनाव चुकू शकतं, तुमचा बँकेचा अकाउंट नंबर चुकू शकतो. एकदा परत एकदा काळजी करून तो अर्ज रिव्ह्यू करा, त्याची पडताळणी करा. ज्या ठिकाणी चुका झाल्या असतील त्या ठिकाणी त्या दुरुस्त करा आणि त्या अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर मग तुम्हाला ती चुकीची दुरुस्ती करता येणार नाही. या ठिकाणी ओके करायचं, हिरव्या रंगाचं बटन. परत एकदा आपण जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज परत एकदा ओपन झालेला आहे. या ठिकाणी सविस्तर माहिती भरायची आहे. विशेष करून अर्ज तर बऱ्याच जणांची जी माहिती आहे ती अत्यंत व्यवस्थित भरलेली आहे, परंतु चूक झाली कुठे, जेव्हा आपण कागदपत्रे अपलोड करतो त्यावेळेस काही जणांनी आधार कार्डची फक्त एक बाजू अपलोड केलेली आहे. अशा वेळेस जर तुम्ही एक बाजू अपलोड केली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दोन ज्या बाजू आहेत, मागची आणि पुढची बाजू तुम्हाला स्कॅन करायची आहे आणि एकत्र फोटो करून तुम्हाला अपलोड करायचे. बाकीचे जे इतर कागदपत्र आहे ते असेच करा. राशन कार्डचे जर दोन मागचा आणि पुढचा दोन्ही बाजू स्कॅन करा, एका पेजवरती त्याला घ्या, अपलोड करा. त्यानंतर बँकेचं पासबुक जे आहे अपलोड केलं तरी चालतं, नाही केलं तरी चालतं. हे बघा, या ठिकाणी एक जे आधार कार्ड आहे एकदाच अपलोड केलेलं आहे, मतदान कार्ड एकाच बाजूने अपलोड केलेलं आहे, राशन कार्ड एकाच बाजूने अपलोड केलेले आहे, हमीपत्र, बँक पासबुक, या ठिकाणी फोटो पण आहे, संपूर्ण माहिती आहे. फॉर्म फक्त एकदाच अपडेट करता येणार आहे. त्यामुळं काय करा, तुमच्या फोनमध्ये तुम्ही जर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या फोनवरून जर तुमचं ते नारी शक्ती ॲपवरून किंवा अंगणवाडी महिलांच्या फोनद्वारे जर तुम्ही ॲपद्वारे जर तुम्ही तुमचा अर्ज भरलेला असेल तर कदाचित तुम्ही अंगणवाडी महिला जे आहेत त्यांना भेटा, त्यांना विचारा माझा अर्ज कसा आहे मला बघू द्या, किंवा तुमच्या मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत ॲप इन्स्टॉल करा, त्यांना त्यांचा मोबाईल नंबर टाकून तो OTP, म्हणजे झालं काय, बऱ्याच जणांनी अंगणवाडी सेविकाकडे अर्ज भरलेले आहेत, काही जणांनी स्वतः भरले आहेत. ज्यांनी स्वतः भरलेले आहेत ते अत्यंत सोपं आहे, परंतु ज्यांनी अंगणवाडी सेविकाकडे भरले आहेत किंवा ग्रामसेवक साहेबांकडे भरलेले आहेत किंवा ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे भरलेले आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करू शकता. त्यांना OTP मागा, देत नसतील तर त्यांच्याकडे जा, त्यांचा OTP टाकून त्या म्हणजे ॲप ओपन करून त्या ठिकाणी बघा. आणि जर तुमचा एकाच पद्धतीनं अर्ज असेल, एकाच पद्धतीनं तुम्ही एकाच बाजूनं जर कागदपत्रे अपलोड केली असतील तर ती कागदपत्रे लवकरात लवकर दोन्ही बाजूनं स्कॅन करा, एका पेजवरती घ्या आणि ही सगळे कागदपत्रे एक एक करत अपलोड करा. फोटोसुद्धा गेला असंच आहे, फोटो चुकीचा आला असेल, काही जणांनी एकदम उभाच फोटो काढलेला असेल किंवा फोटो एकदम व्यवस्थित घ्या.
एकदम पासपोर्ट साईज फोटो असा दिसेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अपलोड करा. तर ही होती माहिती. यापूर्वी मी आपल्या सिस्टमहून कॉम्प्युटरवरून जे लाईव्ह आहे OBS सॉफ्टवेअरद्वारे त्या ठिकाणी लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी काही तांत्रिक अडचण असल्यामुळं लाईव्ह येता आला नाही. परत एकदा मी मोबाईलवरती या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. तर अशा पद्धतीनं मला वाटतं की तुम्हाला ही माहिती समजली असेल. काही तुम्हाला शंका असतील तर कमेंट्स करा, त्यांना मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.